हाय हॅलो एव्हरीवन, चला तर आज आपण बघणार आहोत रवा बेसनाचे लाडू कसे बनवायचे. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून टाका. बघूया इन डिटेल रेसिपी. चला तर मंडळी, आपण खाऊन बघूया कसे झालेत बेसनाचे लाडू.
आता आपण घेऊया फीडबॅक.
सुपर से ऊपर.
Thank you. चला आज आपण बनवणार आहोत रवा बेसन लाडू. पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी 3 वाटी बेसन घेतलं आहे, 3 वाटी पिठी साखर, 1 वाटी रवा, काजूचे असे काप करून घेतले आहेत, एक मोठी वाटी तूप आणि विलायची पूड. सर्वप्रथम आपण रवा भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे तूप ॲड करते. मीडियम हीटवरती आपण रवा लालसर भाजून घेणार आहोत. हाय फ्लेमवरती आपण रवा नाही भाजणार, त्याची टेस्ट आपल्याला करपट लागते. एक 5 ते 7 मिनिटं आपण लालसर रवा भाजून घेणार आहोत. पाहू शकता इथे आपला रवा अगदी मंद आचेवरती सोनेरी कलर येईपर्यंत आपण भाजून घेतला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बंद. आता बेसनासाठी आपण यामध्ये तूप ॲड करूया. आपण प्रथम सर्व तूप नाही टाकणार, आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं आपण तूप ॲड करूया. बेसन सुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. बेसन लाडू खायला अगदी चविष्ट लागतात. दिवाळीमध्ये सर्वजण आवर्जून हे बेसन लाडू बनवतात. माझ्या फ्रेंड्स लोकांनाही आवडतात.
तुम्हीही नक्की बेसन लाडू बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसे झाले आहेत. सर्व गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत आणि बेसन थोडंसं भाजायला लागलं की आपण त्यात थोडं थोडं तूप ॲड करणार आहोत. तुम्ही पाहू शकता बेसनाचा कलर थोडासा चेंज झाला आहे. बेसन भाजायला लागलं की त्याचा सुगंध घरभर दरवळतो. <laughs> आता आपण यामध्ये थोडंसं तूप ॲड करूया. बेसन लाडूला तूप खूप जास्त प्रमाणात लागतं. बेसनापासून शेवचे लाडूही बनवले जातात. इथे आपलं बेसन भाजत आलेलं आहे. सतत हलवत राहायचं आहे बेसनाला. बेसन भाजत आलं का थोडं नाही हलवलं की लगेच त्याचं करपलं जातं ते. आता पुन्हा आपण यात थोडं तूप ॲड करूया. मस्त सुगंध येत आहे. अजून थोडं तूप ॲड करूया. तुपाचं प्रमाण एवढं टाकायचं की आपल्याला लाडू व्यवस्थित बांधता आला पाहिजे. व्यवस्थित हलवून घेऊया. यात आपला अजून रवा जाणार आहे. तूप थंड झालं का हे आटून येतं. तुम्ही पाहू शकता छान ब्राऊन कलर आलेला आहे. यात आपण आता भाजलेला रवा मिक्स करून घेऊया, म्हणजे मिश्रण एकदम व्यवस्थित होईल दोन्हीचं. अशा पद्धतीने आपले रवा आणि बेसन भाजून झालेलं आहे. आता आपण मिश्रण एकत्र करूया. हे थोडा वेळ थंड व्हायला ठेवूया आणि त्यामध्ये पिठी साखर ॲड करूया. आता आपण यामध्ये ॲड करूया वेलची पूड. हे मिश्रण आता आपण काढून घेऊया.
मिश्रण आपण भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यावर आपण यामध्ये साखर मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण आपलं आता थोडंसं थंड झालेलं आहे. आपण यामध्ये पिठी साखर ॲड करून घेऊया. आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं आपण पिठी साखर यामध्ये ॲड करू. घे ना. सर्व असे एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. खूप गरम असताना लाडू नाही बांधायचा आहे. तूप जास्त गरम झालं असल्यामुळे आपल्याला हाताला चटका बसू शकतो. आपण थोडं टेस्ट करून बघूया गोड झाला आहे का. परफेक्ट गोड झाला आहे. आपण आता याचे लाडू बांधून घेणार आहोत. जेवढं बेसन तेवढीच साखर मी घेतली होती, पण टाकली आहे त्याच्या निम्मीच. जास्त गोड लाडू. जेवढं बेसन घेतलं होतं तेवढीच मी पिठी साखर घेतली होती, पण गोडीला जास्त नको म्हणून मी त्याच्या अर्धीच वापरली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील तर तुम्ही पूर्ण वापरू शकता. पाहू शकता मिश्रण अगदी एकजीव झालं आहे. आता आपण याचे छोटे छोटे लाडू वळून घेऊया. यासाठी आपण गार्निशिंगसाठी एक काजूचा तुकडा लावणार आहोत. अशा पद्धतीने आपला लाडू वळून तयार आहे. सर्व एकसारख्या साईजचे आपण आता लाडू वळून घेणार आहोत.
चला तर मंडळी, आपण खाऊन बघूया कसे झालेत बेसनाचे लाडू.
आता आपण घेऊया फीडबॅक.
सुपर से ऊपर.
Thank you.